नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोलीस आयुक्तालय नाशिक शहर अंतर्गत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी आणि नागरिकांना सत्वर पोलीस सेवा प्रदान करता यावी यासाठी चारचाकी दुचाकी वाहने उपलब्ध होण्यासाठी नाशिक शहर पोलिसांकडून महाराष्ट्र शासनास प्रस्ताव सादर करण्यात आला होता. यासाठी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या प्रयत्नातून पोलीस महासंचालक कार्यालय मुंबई तसेच जिल्हा नियोजन आणि विकास समिती नाशिक यांच्या निधीतून पोलीस आयुक्तालय नाशिक शहर करिता चारचाकी दुचाकी वाहने मंजूर झाली आहेत. यावेळी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते अजय बोरस्ते, विजय करंजकर, प्रवीण तिदमे, मामा ठाकरे, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, किरणकुमार चव्हाण, श्रीमती मोनिका राऊत, चंद्रकांत खांडवी तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, श्री शेखर देशमुख, सुधाकर सुराडकर आणि इतर पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये 62 चारचाकी वाहने, 48 दुचाकी वाहने असे एकूण 110 वाहने, 300 बॅरिकेड्स यांचं लोकार्पण करण्यात आलंय. याची किंमत अंदाजे 7,10,07,723 रुपये होती. प्राप्त झालेल्या वाहनांमुळे नाशिक शहर हद्दीमध्ये जास्तीत जास्त पेट्रोलिंग करून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यास मदत होणार असून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होणार आहे. या लोकार्पण सोहळ्याचे प्रास्ताविक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केले असून आभार प्रदर्शन पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी केले.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.